लातूर शहरातील राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर 10 फेब्रुवारी 16 आणि फेब्रुवारी 17 महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले आणि विशेषतः हे वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा 350वा राज्याभिषेक वर्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ते साजरा केला जात आहे. म्हणून राजर्षी शाहू महाविद्यालय दरवर्षीप्रमाणे आपण स्नेहसंमेलनाला किंवा वार्षिक स्नेहसंमेलन म्हणतात त्याला एक थीम आपण देत असतो आणि यावर्षी मुद्दाम या स्नेहसंमेलनाला एक थीम दिलेली आहे शिवछत्रपती राज्याभिषेक उत्सव सोहळा. या उत्सव सोहळ्यामध्ये आज 16 तारखेला या स्नेहसंमेलनाचे उद्घाटनासाठी म्हणून लातूर जिल्ह्याच्या उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे मॅडम या उपस्थित होत्या आणि प्रमुख पाहुणे म्हणून एक ज्येष्ठ कवी योगीराज मुहे या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील. उद्या स्नेहसंमेलनाचा समारोपाचा कार्यक्रम होणार आहे. समारोपाच्या कार्यक्रमाला खास महाविद्यालयाचीच माजी विद्यार्थिनी म्हणून जे राहिलेले आहेत त्या मिसेस युनिव्हर्स प्रचिती पुणे हे बक्षीस वितरण कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि त्या कार्यक्रमाचा अध्यक्षस्थान म्हणून संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष डॉक्टर PR Deshmukh. 2 दिवस स्नेहसंमेलन हे विद्यार्थ्यांसाठी एक फार महत्त्वाचं असतं. विद्यार्थ्यांच्या सुप्तगुणांना वाव देण्याचे काम असते संमेलनाच्या माध्यमातून होत असतं. या स्नेहसंमेलनाचा एक भाग म्हणून एक विद्यार्थ्यांमध्ये एक उद्योजकता वाढीस लागावी या भूमिकेमधून पण फेअर हा उपक्रम आपण राबवत असतो. विद्यार्थी वेगवेगळी त्या ठिकाणी स्टॉल लावतात, काही गेम्स लावतात, काही खाद्यपदार्थाचे स्टॉल लावतात आणि याच्यामधून विद्यार्थ्यांना काही नफासुद्धा विद्यार्थ्यांच्या मधून मिळतात. आमचा महाविद्यालयाचा एक उद्देश असतो की याच्यामधून उद्योजकता, छोटे छोटे उद्योग, स्टार्टअप विद्यार्थ्यांनी सुरू करावे असा हा एक वार्षिक स्नेहसंमेलन आज आणि उद्या महाविद्यालयात पार पाडत आहे.
तीलच नव्हे तर देशातील हे अतिशय नामांकित आणि मानांकित महाविद्यालय आहे राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर, जिथं वंचित घटकातल्या लेकरांना आणि गुणवंत विद्यार्थ्यांना जगण्याचे धडे दिले जातात. त्यांना शिक्षणाबरोबरच त्यांचा चौफेर विकास कसा होईल याकडेही लक्ष दिलं जातं. अतिशय तळमळीनं इथं शिकवलं जातं. माझंही एक वेगळं नातं या महाविद्यालयाशी आहे. अनेक माझे नातेवाईक या महाविद्यालयातनं शिकून बाहेर पडून आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्थिर स्थावर झालेले आहेत, चांगल्या पदावर कार्यरत आहेत. आज मी या स्नेहसंमेलनाच्या उद्घाटनाकरता आदरणीय गव्हाणे सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मला बोलावलं होतं, त्यामुळं खूप छान वाटलं. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी माझ्या कवितांना अतिशय उदंड प्रतिसाद दिला.
असे रसिक मी आयुष्यात फार कमी वेळा पाहिलेले आहेत.
पुढील कार्यक्रम सुरू होण्यासाठी एक 5 मिनिटाचा अवधी आहे.
या लेकरांचे कानं बनवण्यामध्ये कवितेचे प्रत्येक प्राध्यापकाचा महत्त्वाचा वाटा आहे असं मला वाटतं.
ज्यांना कोणाला थोडंसं फ्रेश होऊन यायचं आहे ते फ्रेश होऊन येऊ शकतात.
या लेकरांच्या, या मुलींच्या आणि या महाविद्यालयाच्या वाटचालीस, भविष्यकालीन वाटचालीस मी मनस्वी शुभेच्छा देतो.
इथून पुढे कंटिन्यू 2.5 तास म्हणजे 9:30 पर्यंत आपला
आणि कोणीतरी वाट बघतं म्हणून चालणं सोपं होतं, कोणीतरी ऐकून घेतं म्हणून बोलणं सोपं होतं, कोणीतरी मोठं होतं म्हणून शिकवणं सोपं होतं आणि कोणीतरी आठवण करतं म्हणून जगणं सोपं होतं.
रंगारंग कार्यक्रम चालू राहणार आहे. या रंगारंग कार्यक्रमाचा आपण अतिशय शिस्तीत आणि शांततेत आस्वाद घ्यावा. एकदमच अचानक.
या माझ्या ओळीनुसार माझं जगणं या कार्यक्रमाला येऊन सोपं झालेलं आहे असं मी अतिशय नम्रपणे नमूद करतो आणि थांबतो. धन्यवाद.